तुम्ही या दिवाळीच्या आधी आम्हाला वीज दरवाढीचा शॉक दिलेला आहे सर्व नागरिकांना. आज सामान्य नागरिकांचं जीवन हे मुश्किल झालेलं आहे महागाईने आणि अशातच दुष्काळ पडलेला आहे, महागाई अजून वाढलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये विजेची दरवाढ करून सामान्य नागरिकांचं कंबरडं मोडायचं काम महावितरणने केलेलं आहे. आमची महावितरणना विनंती आहे की तुम्ही बिल घेता, तुम्ही सेवा पण द्या आणि सेवा देत असताना हे धोकादायक स्थितीमध्ये जे नागरिक राहतात त्यांच्या जीवाला धोका होणार नाही ह्याच्याकरता तुम्ही लगेच या ठिकाणी केबल, डीपी, बसबार जे काही असेल ते तात्काळ टाका, अशी मी सर्व नागरिकांच्या वतीने मी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी एक विनंती करत आहे. हे सगळी जी समस्या आहे या सगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये, मी असं म्हणत नाही की एका झोपडपट्ट्यांमध्ये आहे, सगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये आहे, परंतु या ठिकाणी लोकप्रतिनिधी नसल्यामुळं खऱ्या अर्थाने नागरिकांना ह्या सगळ्या समस्याला तोंड द्यावं लागतं. एकदा लोकप्रतिनिधी असेल तर तो जबाबदेही असतो. आज चार वर्ष एकही लोकप्रतिनिधी या ठिकाणी नसल्यामुळं नागरिकांच्या ह्या समस्याला प्रशासन फक्त वाटाण्याच्या अक्षदा टाकल्यासारखं काम करतं, थातूर मातूर काहीतरी काम करतं आणि या ठिकाणी नागरिकांना या समस्यालाच वारंवार तोंड द्यावं लागतं.
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आप सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी येरवडा विभागातील पंचशील नगर या ठिकाणी आहोत आणि आपल्यासोबत बघितलं ब बरेच नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. पंचशील नगर किंवा संपूर्ण प्रभाग, या प्रभागामध्ये ज्या काही समस्या आहे त्या समस्या या ठिकाणी सोडवल्या जातात. या ठिकाणी माननीय सिद्धार्थजी धेंडे, डॉक्टर सिद्धार्थजी धेंडे जे उपमहापौर होते, ते या ठिकाणी सातत्याने कुठल्याही समस्या असतील त्या समस्या अहोरात्रपणे या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतात. आता फक्त इलेक्शन आले म्हणून नाही, तर संपूर्ण पाच वर्ष, संपूर्ण गेले अनेक वर्ष मी आम्ही त्यांना बघतोय की ते अहोरात्र कुठल्याही समस्येला या ठिकाणी सोडवण्यासाठी तत्परतेने हजर असतात. कोविडच्या काळामध्ये त्यांचं काम खूप मोठं होतं, मी स्वतः बघितलेलं आहे. मावशी, काय काय समस्या आहे या ठिकाणी?
सगळेच आहे समस्या. इथं पाणी नीट नाही, पाणी आलं तर दोन तास येतंय, दारात पाणी टाकलं तर दुसऱ्याच्या दारात पाणी जातंय. त्याचं एक ना एकाचं चालूच असतं, कोणाची नाही कोणाची किरकिर. त्या चेंबर साफ करत नाही नीटनेटकं, सगळं पाणी जमा होऊन येतं. ते गोल चेंबर आमचा नाही, ते लांब चेंबर आमचं नाही, चौकोनी चेंबरचं काम आमचं आहे.
चौकोनी चेंबर दुसऱ्याचं आहे.
मग राहता तुम्ही वस्तीत तर सगळं एकच आहे ना, आमचं काय तुमचं काय?
लाईट आठवडा पंधरा दिवस झाला लाईट बंद आहे. हा, आता पंधरा दिवसाच्या वर झाले. लहान लहान मुलं बाहेर येतात, गाडी अचानक येते, बाहेर निघायचं म्हणलं तर भीती वाटती. पिऊन खाऊन माणसं येणार जाणार की भांडणं तंडणं करतात, किती भीती वाटते आम्हाला लोकांना. त्यासाठी लाईटीचं बी समस्या सांगितलं तर आता येतो मग येतो, काहीच काय प्रश्न सुटत नाही आमचा.
या मावशीने खूप महत्वाचा मुद्दा मांडलेला आहे. काय मुद्दा आहे?
हॅलो,
बोला बोला.
मैं
तुम्हाला काय त्रास होतो इथं? इथं काय त्रास होतो ड्रेन ड्रेनेजचा?
आम्हाला इथे लई त्रास आहे बघा. गटर काढणारे आले ना, त्यांना म्हणलं ना हे गटर काढणार, ते काय म्हणतात की आमचं गोल आहे, हे चौकोनी आमचं नाही. आणि चौकोनीवाल्याकडे गेलं तर ते म्हणतात आमचं गोल आहे चौक. असं करून करून आहे ना, मग आम्ही त्यांना म्हणलं गोल गोल कोण काढतं आणि चौकोनी कोण काढतं त्यांचा ॲड्रेस द्या, आम्ही तिकडे जाऊन त्यांना तक्रार करतो. का येतात काढतात पाणी काढतात जातात, पोट बिऊ काढलं नको नको झालं झालं ते काढून जातात आणि दोन दिवसांनी पळत तुमचं तिथं पुढे लेकरं लहान लहान लेकरं आहे, एक इस्त्रीवाला आहे तो पण रोज आजारी आहे, वासाने कसं आजार पण वाढतो, मच्छर वाढतात. ही
थांबा, थांबा.
तुम्ही एवढे आमचं सगळं डेअरिंग चांगलं करून द्या, बस आमची तीच अपेक्षा आहे. परत आम्हाला बोलायला लावू नका.
अजून काय काय त्रास होतो? काय स- त्रास या ठिकाणी तुम्हाला सहन करावा लागतो?
सांगा. बोल बोल बोल.
बाई बोला.
आम्हाला एकच त्रास आहे, तो म्हणजे आमच्या भागात लाईटीचा अंधार आहे. दुसरी गोष्ट आम्हाला चेंबराचा त्रास आहे. चेंबूर साठल्यामुळं आमचे लेकरं बाळ आजारी पडतात. आम्ही काय करायचं? सारख्या सारख्या कंप्लेंट देऊन ते येतात आणि बरोबर करून जातात आणि केलं आमच्याकडनं सह्या घेतात आणि काम तर काही करत नाही. मग आम्ही कुठं जायचं? आता आम्हाला नाविलाजाने साहेबांना बोलवावं लागलं. आणि इकडं
खांबाच्या लाईट्या वीस दिवस झाला, इकडच्या लोकांचा दसरा अंधारात गेला, आता दिवाळीत अंधारात नका करू, ही मेहरबानी.
तर काय म्हणा
तेच आता अण्णा आले म्हणून एवढं तरी त्यांना माहिती पडले ना, तर त्यांना कळलं की किती त्रास आहे यांना, काय झालं म्हणून. अण्णांनी आता समोर थांबून सगळं बघितलं, त्यांनी डोळ्यांनी सगळं सोयीस्कर केली म्हणून आता थांबून ते काम चाललंय त्यांच्या समोर अण्णांच्या. ते आमचं अं, खूप धन्यवाद अण्णांना.
तर अण्णा, या ठिकाणी जे काही समस्या आहे त्या समस्या खूप खूप महत्त्वाच्या आहे. पाणी, लाईट आणि ड्रेनेज ह्या बेसिक समस्या आहे आणि या जर समस्या जर का सोडवल्या जात नसतील तर या प्रकारे या नागरिकांची इतकी गैरसोय होते. काय सांगाल याबद्दल?
पंचशील नगरमध्ये ज्या ठिकाणी आपण आज इथे उभे आहोत, सम्राट चौक ज्याला संबोधतात, या भागामध्ये ई कॉमर्स झोनच्या समोर मोठ्या व्यावसायिक इमारती आहेत आणि ह्या चौकापासून अलीकडे पंचशील नगरची कमान आहे, ज्या कमानीच्या इथून ड्रेनेज लाईन चालू होती. मुळातच ही ड्रेनेज लाईन गेल्या सहा महिन्यापूर्वीच आपल्याकडं पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून इथं टाकण्यात आली, परंतु ज्यावेळेस ही संपूर्ण ड्रेनेज लाईन उघडली आपल्या लक्षात येईल ती ड्रेनेज लाईन वरच्यावर आहे, त्याच्यामध्ये स्लोप मेंटेन केलेला नाहीये. एवढंच नाही तर ह्या ज्या ड्रेनेज लाईन टाकल्या गेल्या तर त्याचा स्लोप हा उलट्या प्रकारे दिला गेलेला आहे. नॅचरल स्लोप जो असायला पाहिजे उंचावरनं खाली, तर तो खालनं वरती असं वेगळा कारभार या ठिकाणी झालेला आपल्याला दिसतोय. हे जे आहे ते तक्रार मला गेले दोन दिवस झालं ह्या भागातील सर्व नागरिकांनी मला फोन केला, मला या ठिकाणी बोलवलं. या ठिकाणी श्रीकांत असतील, ते स्वतः माझ्या क्लिनिकवर आले होते, परशुराम आहे ते, ते सुद्धा या ठिकाणी आले होते. आणि आज सकाळी येऊन मी या ठिकाणी परिस्थिती पाहिली, अक्षरशः माणसांच्या राहत्या घरामध्ये ड्रेनेजचा मैला गेलेला होता. आणि म्हणून मला या ठिकाणी मी तात्काळ आयुक्तांच्या डिझास्टर मॅनेजमेंटच्या वरती व आम-, आमची जी ग्रुप आहे त्या ग्रुपवर ही समस्या मांडली. ती मांडल्यानंतर आज अख्खी team S I, D S I, मुकदम, तुमचे म-, सगळे कर्मचारी हे या ठिकाणी आलेले आहेत. आज सगळे चेंबर उघडले गेलेले आहेत. आपण पाहता सगळे चेंबर आता गाळ काढण्याचं काम चालू आहे. हे गाळ संपूर्ण काढल्यानंतर या ठिकाणी जेटिंग बोलवून ते संपूर्ण जेटिंगनी ल-, लाईन पूर्ण साफ केल्यानंतर ही लाईन सगळी साफ होईल अशी मला या ठिकाणी खात्री वाटते. आणि या ठिकाणी अजून दोन समस्या या ठिकाणी नागरिकांनी मांडल्यात. एक समस्या मांडली की इथं जे विद्युतच्या तारा आहेत त्या आपण पाहतो, या सगळ्या तारा ह्या वरच्यावर आहे आणि पथदिवेही बंद आहे. मी आपल्या येरवडा क्षेत्रीय कार्यालयाचे तनपुरे साहेब यांना फोन केला, त्यांनी या ठिकाणी माणूस पाठवून या ठिकाणी पथदिवे आजच्या आज चालू करतो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचे जे वायरमॅन आहेत ते या ठिकाणी येत आहेत, परंतु ह्या विद्युतच्या तारा, तारा ज्या धोकादायक आहे आणि वरच्यावर आहे ह्याच्याकरता बसबार बसवणे, केबल टाकणे हे काम महावितरणचं आहे. महावितरणकडं गेले तीन वर्ष झालं, आता आम्ही चार वर्ष झाले नगरसेवक नाहीये. आम्ही जे प्रशासनाकडनं बजेट येतं त्याच्यामधनंच या ठिकाणी कामं होतात. महावितरणकडं आम्ही तक्रार केल्यानंतर महावितरण नुसतंच आम्हाला टोलवाटोली करते. ज्या वेळेस दोन दिवस जरी लाईट बिल भरलं नाही तर लाईट कट करायला येते महावितरण, परंतु नागरिकांना धोकादायक स्थितीमध्ये या ठिकाणी राहावं लागतं, त्याच्याकरता ते काहीही करत नाही. आमचं महावितरण या ठिकाणी सांगणं आहे, तुम्ही या दिवाळीच्या आधी आम्हाला वीज दरवाढीचा शॉक दिलेला आहे सर्व नागरिकांना. आज सामान्य नागरिकांचं जीवन हे मुश्किल झालेलं आहे महागाईने, आणि अशातच दुष्काळ पडलेला आहे, महागाई अजून वाढलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये विजेची दरवाढ करून सामान्य नागरिकांचं कंबरडं मोडायचं काम महावितरणने केलेलं आहे. आमची महावितरणना विनंती आहे की तुम्ही बिल घेता, तुम्ही सेवा पण द्या, आणि सेवा देत असताना हे धोकादायक स्थितीमध्ये जे नागरिक राहतात त्यांच्या जीवाला धोका होणार नाही ह्याच्याकरता तुम्ही लगेच या ठिकाणी केबल, डीपी, बसबार जे काही असेल ते तात्काळ टाका, अशी मी सर्व नागरिकांच्या वतीने मी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी एक विनंती करत आहे. हे सगळी जी समस्या आहे या सगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये, मी असं म्हणत नाही की एका झोपडपट्ट्यांमध्ये आहे, सगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये आहे, परंतु या ठिकाणी लोकप्रतिनिधी नसल्यामुळं खऱ्या अर्थाने नागरिकांना ह्या सगळ्या समस्याला तोंड द्यावं लागतं. एकदा लोकप्रतिनिधी असेल तर तो जबाबदेही असतो. आज चार वर्ष एकही लोकप्रतिनिधी या ठिकाणी नसल्यामुळं नागरिकांच्या ह्या समस्याला प्रशासन फक्त वाटाण्याच्या अक्षदा टाकल्यासारखं काम करतं, थातूर मातूर काहीतरी काम करतं आणि या ठिकाणी नागरिकांना या समस्यालाच वारंवार तोंड द्यावं लागतं.
तर आता आपण एक वेगळी नवीनच समस्या बघितली.
की गोल चेंबर असेल तर काही कर्मचारी काम करत नाही, चौकनी कर्म चौक चौकनी चेंबर असेल तर काही क- कर्मचारी काम करत नाही. म्हणजे हे नेमकं काय चाललेलं आहे काय?
नाही, हे हे महानगरपालिकेमध्ये एक अशी सिस्टीम आहे की गोल चेंबर हे ठराविक असतात, जे चौकोनी चेंबर हे गल्ली बोळात असतात. तर जे कोठीमधले काम करणारे भिगारी असतात ते चौकोनी चेंबर साफ करतात आणि गोल चेंबर करता आपल्या क्षेत्रीय कार्यालयामधली वेगळी टीम आहे जी संपूर्ण क्षेत्रीय कार्यालयामध्ये काम करते आणि कोठीमधली टीम ही फक्त त्या प्रभागामधल्या कोठीमधल्या जेवढा एरिया आहे त्याच्यात काम करते. तर आमचं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की गोल चेंबर असो किंवा चौकोनी चेंबर असो, त्याच्याकरता साफ करणारी यंत्रणा ही कोठी लेवलला द्यायला पाहिजे, जेणेकरून मग आपल्याला हा त्रास होणार नाही आणि हा दुजाभाव होणार नाही. माझी एवढी वारंवार मी आयुक्तांकडे पण ही मागणी केलेली आहे. आमच्या येरवडा क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी असतील किंवा झोनल कमिशनर असतील त्यांनाही सांगितलेलं आहे, ही जी दुजाभाव करणारी यंत्रणा आहे ती बंद करून एकच काहीतरी यंत्रणा आपण राबवावी.
अ, आता दिवाळीचा सण सुद्धा येतोय, तर तुम्हाला वाटतं का या सगळ्या सणासुदामध्ये हे सगळ्या ज्या काही समस्या आहे या समस्या सोडवल्या जातील?
नाही, निश्चित सोडवले जातील. दिवाळीच्या आधी या वसाहतीमध्ये नाही तर संपूर्ण प्रभागामधल्या प्रत्येक वसाहतीमध्ये कुठेही नागरिकांना नागरी समस्येला तोंड देता येऊ नये ह्याच्याकरता आम्ही दक्षता घेतोय आणि त्याप्रमाणे प्रशासनाला सूचना करून संपूर्ण एरिया जो आहे तो क्लीन, नीट, टायडी आणि आरोग्याकरता चांगला असा आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय.
धन्यवाद सर. तर या ठिकाणी आपण बघितलं की डॉक्टर सिद्धार्थजी धेंडे जे उपमहापौर अ, होते त्यांनी या ठिकाणचे जे काही प्रश्न सोडवण्याचा अ, प्रयत्न केलेला आहे आणि आशा आहे की दिवाळीपर्यंत हे सगळे प्रश्न मार्गी लागतील. मी Nilesh Chavan, सम्यक क्रांतीसाठी. धन्यवाद. जय भीम.